केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया, अर्धापूर येथील वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आळ्या निघाल्या. आमदार श्रीजया चव्हाण यांनी भेट घेऊन वसतिगृहाच्या व्यवस्थापनाला घेतले धारेवर.
इथे जेव्हा मी आले हॉस्टेलला, सगळे स्टुडंट्सला भेटले, त्यांचं पंधरा दिवस अगोदर घडलेली ही घटना आहे. त्यांच्या जेवणात थोडंसं अ, आळ्या निघाल्याची आम्हाला अशी माहिती भेटलेली. पत्रकार बांधवांकडनं सुद्धा ती माहिती भेटली. मी चौकशी केली, वॉर्डन साहेबांना सांगितलेलं आहे की असं परत घडू नये आणि जे अधिकारी आहेत ते व्यवस्थित वागतायत, पण इकडचे जे अ, अ, पोषणआहार बनवणारे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर जरा उद्धट बोलणं झालंय असं लेकरांचं म्हणणं होतं. मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे, परत हे सगळं गोष्ट मला सुद्धा पटणार नाही आहे आणि असं काय झालं तर मी स्वतः याच्यात ॲक्शन घेईल आणि त्यांना असं मी निरोप दिलेला आहे.
सरकार लाखो रुपये खर्च करून जर समजा अशी जर समजा व्यवस्था हो- होत नसेल व्यवस्थित, तर याच्यावरती काय कार्यवाही करणार का सरकारच्या माध्यमातून?
नक्की कारवाई करणार, कारण अ, हे परत आपल्या देशाचं भविष्याचं एक विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचं सुद्धा लक्ष नेहमीच राहणार आहे.
जे आज क- कर्मचारी आहेत स्वयंपाक स्वयंपाक करणाऱ्यांचे, त्याच्या बाबतीत जे तक्रार आहे या बाबतीमध्ये आपण काही सूचना किंवा आदेश दिले का?
ॲक्शन घेतलेले आहे त्यांनी ऑलरेडी, कर्मचारी ते बदललेले आहेत. उद्यापासून नवीन कर्म- कर्मचारी लागणार आहे तिकडे.
धन्यवाद.